आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया जावळ संस्कार म्हणजे काय, यात कोणकोणते विधी केले जातात, त्यांचा अर्थ काय आहे. आपली हिंदू धर्म संस्कृती इतकी श्रेष्ठ आहे की त्यात केल्या जाणाऱ्या प्रत्येक संस्काराला, संस्कारातील कृतीला अर्थ आहे. तो जाणून घेतला की त्याची श्रेष्ठता व आवश्यकता काय आहे हे लक्षात येते. हिंदू धर्म संस्कृतीत मुख्य 16 संस्कार सांगितलेले आहेत. यातही मतभिन्नता आहे. गर्भाधानापासून ते अंत्येष्टी संस्कारापर्यंत महर्षी गौतम ऋषींनी 40 संस्कार, अंगिरा ऋषींनी 25, अश्वलायन गृह्य सूत्रात 11 संस्कार, तर महर्षी व्यास ऋषींनी 16 संस्कार सांगितलेले आहेत. सर्वांनी सांगितलेले संस्कार उत्तमच व मानवी जीवनाच्या कल्याणासाठीच सांगितलेले आहेत. पण तरीही इतके संस्कार करणे शक्यही होत नाही. त्यामुळे 16 संस्कार जास्त प्रचलित आहेत. गर्भाधान, पुंसवन, सीमंतोन्नयन, जातकर्म, नामकरण, निष्क्रमण, अन्नप्राशन, चूडाकर्म, कर्णवेध, उपनयन, वेदारंभ, समावर्तन, विवाह, वानप्रस्थ, संन्यास, अंत्येष्टी हे संस्कार सर्व वर्णांसाठी सांगितलेले असून ते आवश्यकच आहेत. पुढे आपण या सर्व संस्कारांची ओळख करून घेणारच आहोत, पण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया जावळ संस्कार. यास प्रथम केशांत विधी, प्रथम मुंडन संस्कार, चूडाकर्म संस्कार किंवा चूडाकरण संस्कार असेही म्हणतात. संस्कार केल्याने मुलांच्या वागण्यात बदल होतो. यजुर्वेदात तर सांगितलेले आहे दीर्घायुष्यासाठी, अन्नाचे पचनशक्ती वाढण्यासाठी, तसेच ऐश्वर, सौंदर्य, बल, पराक्रमासाठी, शक्ती, सामर्थ्य, ऊर्जा प्राप्त व्हावी यासाठी अधूनमधून किंवा प्रसंगानुसार मुंडन केले पाहिजे. ज्याप्रमाणे सोन्याला शुद्धी संस्कार करतात तसाच हा देखील एक शुद्धी संस्कारच आहे, असे चरक सूत्र 5 सूत्र 63मध्ये सांगितलेले आहे. जावळ संस्कारात केले जाणारे विधी सविस्तररित्या तर सांगणे शक्य नाही, पण त्यात जे विधी केले जातात त्यामागचा अर्थ काय आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम तर बालकाचे माता पिता गणेश पूजन, कलश पूजन करतात. पूजन झाल्यानंतर बालकाच्या केसांना गाईचे दूध, दही, तूप पाण्यात एकत्रित करून कालवले जाते व ते बालकाच्या मस्तकास लेपन केले जाते. यास मस्तक लेपन असेही म्हणतात.
ही कृती का करायची? तर मानवी जीवनासाठी कल्याणकारी, परोपकारी, सौम्य व मातेप्रमाणेच वात्सल्यभाव असणारी फक्त गायच होय, म्हणून तिला गोमाता असे देखील म्हणतात. तिच्यापासूनच प्राप्त झालेल्या दूध, दही, तूप हे पदार्थ स्नेहयुक्त असतात, ज्यामुळे बालकाचा स्वभाव देखील प्रेमळ होतो. कारण हे स्नेहयुक्त, स्निग्धयुक्त पदार्थ त्याच्या केसरंध्रांद्वारे मस्तकात प्रवाहित केले जातात. दुसरा संस्कार आहे तीन पदरी शेंडी. यात बालकाच्या केसात तीन दर्भाच्या काड्या रोवल्या जातात किंवा खोचून देतात. याद्वारे ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवांना मंत्रोच्चाराने आवाहन करून मस्तकात, मेंदूत स्थापित केले जाते, ज्यामुळे बालक त्याच्या पुढील जीवनात धार्मिक, सात्विक व प्रेमळ स्वभावाचा राहावा हा उद्देश असतो. पुढील विधी असतो प्रथम चांदीच्या कात्रीने थोडेसे केस कापणे. यामागचे कारण म्हणजे प्रथम केस कापायचे असतात, त्यामुळे सोने, चांदी हे उत्तम धातू मानलेले आहेत, म्हणूनच प्रथम चांदीच्या कात्रीने केस कापले जातात. दुसरी गोष्ट, न्हावीकडील वस्तू या वापरलेल्या असतात, म्हणून प्रथम नवीन कात्रीने केस कापावे लागतात. बालकास जन्मताच केस असतात, जे मागील वाईट दूषित संस्काराचेही असू शकतात, ते नाहीसे व्हावे म्हणून केस काढून मुंडन केले जाते. त्यानंतरचा विधी म्हणजे मंगल स्नान. नित्य स्नान व मंगल स्नान यात फरक आहे. बालकाच्या अंगाला उटणे, सुगंधी तेल लावले जाते, त्यानंतर त्यास स्नान घातले जाते, नंतर नवीन वस्त्र परिधान केले जाते. यानंतरचा विधी स्वस्तिक रेखन. हिंदू धर्मातील शुभचिन्हांपैकी स्वस्तिक हे देखील एक शुभचिन्ह आहे. ते बालकाच्या मस्तकावर गंधाद्वारे रेखाटले जाते किंवा काढले जाते, ज्यामुळे बालकाची वृत्ती आध्यात्मिक होते. आता या सर्व संस्काराबाबत मनात एक शंका देखील निर्माण होते. हे संस्कार ज्याच्यावर केले जातात त्याला त्यातले काही कळत नाही, मग हा संस्कार आवश्यक आहे का? अगदी बरोबर, हा संस्कार आवश्यकच आहे, कारण बालकास कळत नसले तरी देखील या निमित्ताने ज्येष्ठ श्रेष्ठांचा आशीर्वाद त्यास प्राप्त होतो. या निमित्ताने जमलेल्या सर्वांच्या मनात शुभ विचार निर्माण होतात. तर संस्कार हा कुळधर्म कुळाचाराचाच एक भाग देखील आहे. तर बालक मोठा झाल्यानंतर त्यासही कळते की आपल्या मातापित्यांनी आपला जावळ संस्कार का केला होता. यातूनच जावळ संस्काराचे श्रेष्ठत्व सिद्ध होते. पण ते जपण्यासाठी काही नियम देखील आहेत, ते नियम पाळावे लागतात. मुलींचे चुडाकर्म संस्कार करीत नाही किंवा करू नये, पण विवाहकाली चुडादिकर्माच्या लोपाचे प्रायश्चित्त मात्र करतात. जावळानंतर 3 महिनेपर्यंत पिंडदान तिलतर्पण करू नये. महालय, गयाश्राद्ध, मातापितरांचे संवत्सरिक श्राद्ध मात्र यात पिंडदान केले तर चालते.
मुलगा किंवा बालक 5 वर्षाहून कमी वयाचा असेल व त्याची माता गर्भवती असेल तर चूडाकर्म करू नये. 5 वर्षे झाल्यानंतर माता गर्भवती असेल तर मात्र दोष नाही. तरी देखील 5व्या महिन्यापर्यंत दोष नाही. 6व्या महिन्यात किंवा त्यापुढे मात्र बालकाचे चूडाकर्म करू नये असे नियम धर्मसिंधू ग्रंथात सांगितलेले आहेत. ते पाळून केलेले जावळ किंवा चूडा संस्कार श्रेष्ठ व मंगलकारीच आहे. ही सर्व माहिती जावळ संस्कार, 16 संस्कार, संस्कृती प्रदीप, धर्मसिंधू ग्रंथ यातून संकलित केलेली आहे. आपणास जर आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर.